आता एखादी अतृप्त आत्मा आहे, आपण म्हणतोय बाबा माणूस मेला, पण एखाद्या माणसाची इच्छा अशी असते की त्याला असं वाटतं मी असं मस्त घर बांधावं, इथे मस्त बंगळी टांगावी, तिच्यावर झुलावं, टीव्ही समोर लावावा, मी असा खुर्ची टाकून वटमध्ये पाहावा. पण पैसा आहे, सगळं काही आहे, बांधायला घेतोय आणि त्यात त्याचा मृत्यू होतोय. मग त्याची अपेक्षा राहून गेली ना की मला असं बसून खुर्चीवर पाहायचंय. त्या आत्म्याला मुक्ती मिळणारच नाही, तुम्ही किती काही करा, तो ते भटकतच राहणार, कारण तो घराच्या बाहेरच जाणार नाही, तो घरातच थांबतो आणि मग तो त्याची इच्छा पूर्ण करत असतो. त्याला माहिती हे आपलंच घर आहे, ही आपलीच मुलं आहे, त्याला तुम्हाला त्रास द्यायची इच्छा नसते, पण तो तो शेवटी आत्मा आहे, तो जिथे थांबल तिथे दोष उत्पन्न करणारच आहे आपोआपच. त्यावेळेला कळतं की बाबा घरात दोष असल्यामुळे भांडणं होतात, घरात सुख लागत नाही, मग तिथून ती सुरुवात होते. मग ते काही उपाय करून त्याला उदक शांती करून हे करून तो बाहेर काढला जातो आत्मा. तो एकदा घराच्या बाहेर पडला की मग त्याला गती मिळते, तो पुन्हा घरात येतो. पण जोपर्यंत तो घरात आहे तोपर्यंत दोष उत्पन्न करतो, त्याला पुनर्जन्म लवकर मिळत नाही माणसाला, किंवा मिळाला जरी तरी तो तेवढं पूर्ण करल आणि मग पुन्हा त्याचा मृत्यू होईल, तेवढं समाधान करल आणि मग आपण म्हणणार अरे काय चालता बोलता माणूस गेला, आपण त्याचं आयुष्यच तेवढं होतं. त्याला त्याच्या नशिबाने जे राहून गेलं होतं मागच्या जन्माचं ते परिपूर्ण केलं त्यांनी, सगळं पाहून घेतलं केलं आणि गेला. म्हणजे ज्याच्या त्याच्या नशिबाचे भोग आहे.